नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजितेश आणि मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Raigad Maths। तर मित्रांनो, इयत्ता दहावी गणित भाग दोन मधलं तिसरं प्रकरण आपलं सुरू आहे वर्तुळ, आणि सरावसंच तीन पॉईंट चार सोडवण्यासाठी ह्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. सरावसंच तीन पॉईंट एक, दोन, तीन आणि ह्या तीन पॉईंट चार मधला एक भाग तुम्हाला आपल्या प्लेलिस्टवरती अवेलेबल आहे. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी जेवढे पण आपले ह्या वर्तुळ रिलेटेड चॅप्टर झालेले आहेत तेवढे सर्वांचे लिंक मी मेन्शन करतोय, तुम्ही जाऊन पाहू शकता. अदरवाईज आपली प्लेलिस्ट तर आहेच. तर गेल्या लेक्चरमध्ये आपण चर्चा केलेली सरावसंच तीन पॉईंट चार मधले तीन प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत, दोन महत्त्वाचे प्रमेय पण त्या लेक्चरमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. ह्या लेक्चरमध्ये आपण तीन पॉईंट चार मधले जे काही उर्वरित प्रश्न आपले उरलेत सोडव सोडवायचे ते आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. पण मी जसं मागच्या लेक्चरमध्ये बोललेलो, हे प्रश्न समजून घेण्याआधी आपल्याला काही दोन गोष्टी अजून समजणं गरजेचं आहे. ठीक आहे, छोटेसे प्रमेय टाईप आहे ते. सपोज एक वर्तुळ इकडे आहे, एक वर्तुळ इकडे आहे. पहिला हा वाला कन्सेप्ट समजून घ्या. जर का एका वर्तुळामध्ये दोन जीवा एकमेकांना वर्तुळाच्या आतमध्येच इंटरसेक्ट करतायत, छेदतायत, त्यामुळे हे दोन कंस तयार होत आहेत. समजा ही जीवा आहे माझी ए बी आणि ही जीवा आहे सी डी. ठीक आहे, आता हे दोन जीवा एकमेकांना इंटरसेक्ट झाल्या, छेदल्या, त्यांच्यामुळे काय झाले, हे चार पद्धतीचे कोन तयार झाले. हे दोन कोन म्हणजे हे दोन कोन एकमेकांना विरुद्ध आणि हे वाले दोन कोन एकमेकांना विरुद्ध असणार. ठीक आहे, ह्या दोन्ही पण कोनांचा आपण मेजरमेंट काढू शकतो आणि आपल्याला प्रश्न पण विचारला जातो. <clears throat> समजा कोन एक इंटरसेक्ट पॉइंट मधला ओ धरूया आपण. ठीक आहे, एक कोन आहे समजा ए ओ सी याचं माप विचारलं किंवा डी ओ बी याचं माप विचारलं तरी पण ह्या दोघांचे माप कसे असणार आहेत, एकमेकांना सेम असणार आहेत, कारण की आपल्याला कोनांचे गुणधर्म माहिती आहेत. विरुद्ध कोन आहेत ते एकमेकांना, तर विरुद्ध कोन एकमेकांशी कॉन्ग्रुएंट असतात, समान असतात. त्यामुळे हा जेवढा असेल तेवढाच हा पण असेल. ठीक आहे, जर का आपल्याला कोन ए ओ सी चं किंवा डी ओ बी चं मेजर विचारलं तर आपल्याला काढण्यासाठी ह्या कोनांचं माप काढण्यासाठी हे जे दोन कंस आहेत, हे जे दोन कंस आहेत ह्यांचा काही ना काहीतरी उपयोग करायचा आहे. ठीक आहे, तर बघा कसं होईल, कोन ए ओ सी किंवा कोन डी ओ बी जर का आपल्याला यांचं मेजर काढायचं आहे, मेजर ऑफ कोन ए ओ सी आणि मेजर ऑफ कोन डी ओ बी ह्या दोघांमधला एक प्रश्न आला. हे जर दोन कोन काढायचे आहेत आपल्याला तर ह्या दोन कंसाचा आपण वापर करू शकतो. म्हणजेच काय की हा जो कोन असेल, कोन ए ओ सी किंवा डी ओ बी, आता मी एकच कोणता तरी गृहीत धरतोय, तुम्ही समजून घ्या. हा कसा असेल तर एक छेद दोन म्हणजे अर्धा असेल कोणाच्या, तर ह्या दोन कंसांच्या बेरजेच्या, म्हणजेच काय एक छेद दोन पट असेल कोणाच्या, माप कंस ए सी अधिक माप कंस डी बी.
ठीक आहे, ह्या दोघांच्या बेरजे एवढा असेल. एवढा सोपा साधा गुणधर्म आहे. काय आहे, एखाद्या वर्तुळाच्या आतमध्ये दोन जीवा इंटरसेक्ट करतायत, त्यांच्यामुळे जे कोन तयार झाले. आता हे फक्त ह्या दोन कोनांच्या संगतीमध्येच नाही, तर ए ओ डी हा वाला कोन किंवा कोन सी ओ बी ह्या वाल्या कोनाबद्दल जरी विचारलं तरी पण सेम आहे. फक्त काय की ह्या दोन कोनांचे आंतरखंडित कोन कंस घ्यायला लागतील. ज्या पद्धतीचे ह्या दोन कोनांचे आंतरखंडित कंस हे होते ए सी आणि डी बी, त्याच पद्धतीने ह्या दोन कोनांचे ह्या दोन कोनांचे ए ओ डी हा वाला ए ओ डी आणि C O B C O B, ठीक आहे. आता हे वाले कंस घ्यायला लागतील आपल्याला, म्हणजेच ए डी कंस आणि सी बी कंस. तर आलटून पालटून कसाही प्रश्न आला, हे पण दोन कोन एकमेकांच्या विरुद्ध आहेत, त्यामुळे जेवढा सी ओ बी असेल तेवढाच A O B A O D पण असेल. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये टेन्शन किंवा मिसअंडरस्टँडिंग करण्यासारखा काही भाग नाही आहे, सिंपल आहे. हे दोन कोन एकमेकांना एकरूप एकरूप हे दोन कोन एकमेकांना एकरूप. जर हे आंतरलिख आंतरलिखित नाही, वर्तुळाच्या आतमध्ये जेव्हा इंटरसेक्ट झाले, भेटले, तेव्हा हे जे कंस तयार झाले, हे कंस काढण्यासाठी त्यांच्या समोरासमोरचे जेवढे पण कंस असतील, म्हणजेच समोरचे कंस किंवा खंडित केलेले जेवढे कंस असतील त्यांची बेरीज करायची आणि त्यांचा एक छेद दोन पट करायचा, म्हणजेच अर्ध्या अर्धा असेल त्यांचा हा कोन. जेवढ्या कंसांची बेरीज आहे त्या बेरजेचा अर्धा असेल हा कोन. एवढा सोपा गुणधर्म आहे. एक शेवटचा गुणधर्म इकडे शिकूयात आपण. सपोज एक कोन जो आहे तो वर्तुळाच्या बाहेर तयार झालाय, अशा पद्धतीचा काहीतरी कोन तयार झालाय. ठीक आहे, समजा ए बी सी नावाचा एक कोन आहे. ठीक आहे, आता ह्या जर बी कोनाचा माप आपल्याला विचारला, इकडे तर वर्तुळाच्या आतमध्येच कोन होता, आता हा वाला कोन वर्तुळाच्या बाहेर आहे. ठीक आहे, जर वर्तुळाच्या बाहेर असलेल्या कोनाचं माप विचारलं तर नीट लक्ष द्या, ज्या बाजूंमुळे हे कोन तयार झालेत ना त्या बाजू वर्तुळाला कोणत्या ना कोणत्या तरी बिंदूमध्ये छेदून गेलेत. समजा हे दोन बिंदू आणि हे दोन बिंदू, ह्यांना वाटल्यास नावं दिली आपण, काहीतरी द्या, पी क्यू आर एस काही नावं द्या तरी चालतील. ठीक आहे, आता बघा बाजू ए बी जी आहे ती ह्या पूर्ण वर्तुळाला म्हणजे ज्याचं डी केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळाला पी आणि क्यू अनुक्रमे ह्या बिंदूंमधून पास होऊन गेली, छेदून गेली. त्याच पद्धतीने बी सी ही रेषा आहे ती डी केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळाला एस आणि आर या बिंदूंमधून इंटरसेक्ट करून गेली, छेदून गेली. ठीक आहे, तर छेदून गेल्यामुळे काय झालंय की हा एक कंस तयार झालाय ह्या दोन बाजूंमुळे आणि हा एक कंस तयार झालाय. ठीक आहे, <clears throat> जर का आपल्याला ह्या बी कोनाचं मेजरमेंट विचारलं, मा मेजर ऑफ कोन बी विचारलं, तर हे कसं होईल माहितीये, हे पण ह्याचं पण रिलेशन एक छेद दोन पटच असेल कोणाच्या, तर ह्या दोन बाजूंमुळे तयार झालेल्या कंसाच्या, पण इकडे सिच्युएशन किंवा कंडिशन थोडी वेगळी होईल. एक छेद दोन पट तर असेल, पण कशाच्या, मोठ्या कंसातून, म्हणजेच कंस क्यू एस मधना किंवा माप कंस क्यू एस लिहा, माप कंस क्यू एस मधना जेव्हा आपण हा छोटावाला कंस म्हणजेच माप कंस पी आर हा वजा करू तेव्हा आपल्याला ह्या कोनाचं मेजरमेंट भेटेल. ठीक आहे, म्हणजेच काय की हा जर बाहेर वर्तुळाच्या बाहेर असलेला कोन ज्या वर्तुळाच्या दोन बाजूंमुळे तयार झालाय त्या दोन बाजू जर का त्याच वर्तुळाला वेगवेगळ्या पॉइंट मधून छेदून गेलेत तर त्या पॉइंटला मिळून काही कंस तयार होतील. त्या कंसामधला मोठ्या कंसातून छोट्यावाला कंस वजा करायचा, जे उत्तर येईल त्याचा अर्धा असेल तो बाहेर तयार झालेला कंस, एक छेद दोन म्हणजेच अर्ध निम्मा असतो. ठीक आहे, तर हे दोन महत्त्वाचे गुणधर्म आपल्याला या पुढील प्रश्न जेवढे पण येतील ते सॉल्व्ह करण्यासाठी उपयोगी आहे. जर कोणाला समजलं नसेल, स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर काढून घ्या. इकडे काहीतरी वेगळीच आकृती तयार झाल्या, भावली बिवली काहीतरी डोळे वगैरे तयार झाले, पण टेन्शन नाही, आपल्याला फक्त समजून घेण्याचा भाग आहे. ठीक आहे, आता आपण सुरुवात करूया saravsanch तीन पॉईंट चार साठी जे आपले उर्वरित प्रश्न आहेत. So let start. तर आजच्या लेक्चरचा पहिला पण ह्या सराव संचामधला चौथा प्रश्न आहे. एक वर्तुळ दिलंय आणि काही गिवन इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे रेख आर एस हा वर्तुळाचा व्यास आहे दिलाय, आर एस हा वर्तुळाचा व्यास आहे आणि टी हा एक बाह्य बिंदू आहे, टी हा एक बाह्य बिंदू आहे. तर दाखवा की कोन R T S, R T S म्हणजे ही आपल्याला जोडायला लागेल. कोन आर टी एस हा आपल्याला कसा दाखवायचा की लघु कोन, म्हणजे हा टी जो कोन आहे हा आपल्याला लघु कोन आहे हे आपल्याला दाखवायचं आहे, स्पष्ट करायचं आहे, सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, तर एकदम सोपा प्रश्न आहे. एक छोटीशी रचना करायला लागेल याच्यासाठी की ह्या एस बिंदूमधून बाजू आर टी वरती एक एक अशी रेष मारायला लागेल. आता ही लंब आहे नाही आपल्याला माहिती नाही, पण आपल्याला एक रेष मारायला लागेल आणि याला काहीतरी नाव द्या, समजा पी नाव दिलं. ठीक आहे, एस पी एक रेष आपण काढली एस बिंदूमधून आर टी वरती. ठीक आहे, रचना काय केली की रेख पी एस किंवा एस पी काढा किंवा काढली. ठीक आहे, आता ह्याच्यामुळे काय झालं बघा, जर का आपण ही ऍक्च्युली रेषा काढलेली ती बाजू आर टी वरती लंब आहे हे जर दाखवण्यासाठी यशस्वी झालो किंवा पी बिंदू आपण नव्वद अंशाचा दाखवला तर त्रिकोण हा जो एस पी टी आहे हा छोटावाला त्रिकोण, ह्याच्यामध्ये जर एक काटकोन त्रिकोण म्हणजे पी नव्वद अंशाचा असेल तर उरलेले दोन कोन हे लघुकोन म्हणजेच नव्वद अंशापेक्षा कमी असणार, कारण की त्रिकोणाचं माप असतं एकशे ऐंशी अंश, त्यातला एक कोन जर नव्वद अंशाचा असेल तर उरलेले उरले किती तर फक्त नव्वद अंश, आणि हे नव्वद अंश ह्या दोन कोनांमध्ये डिस्ट्रीब्यूट होतील, वाटतील, त्यामुळे हे दोन्ही पण कोन लघुकोन होतील आणि आपण टी कोन हा लघुकोन आहे हे सिद्ध करू शकतो. पण त्याच्यासाठी आपण डायरेक्टली तर काय कोणाचे रिलेशन लावू शकत नाही, जोर जबरदस्ती करू शकत नाही पी ला की बाबा पी तू नव्वद अंशाचा बन, प्रोसिजर आहे. ठीक आहे, तर आता बघा इकडे आपण सोडवण्यासाठी सुरुवात करतोय. ओ केंद्रबिंदू असलेला वर्तुळ आहे आणि एस पी जी रचना केली आहे त्याच्यामुळे पी बिंदूमध्ये म्हणजे वर्तुळाच्या कडेवरती जो पी बिंदू आहे एस बिंदूमधून एक रेषा गेली आहे, परंतु जर का ह्या कोनाचा विचार केला, पी कोनाचा जर विचार केला तर ह्याच वर्तुळाची पी आर आणि पी एस ह्या दोन काय आहेत तर जीवा आहेत आणि ह्या दोन जीवांमुळे एक कोन तयार झालाय, परंतु हा अर्धवर्तुळाच्या आतमध्ये तयार झालाय आणि आपल्याला कोनाचे गुणधर्म माहित आहेत, जो कोन अर्धवर्तुळाच्या आतमध्ये तयार होतो तो नव्वद अंशाचा असतो. ठीक आहे, तर बघा इकडे आपण सुरुवातच करू शकतो की एस पी रेषा काढली, रेख एस पी काढली, याला कारण द्या रचना. ठीक आहे, एस पी काढल्यामुळे काय झालं, म्हणून कोन आर पी एस जो तयार झालाय, कोन आर पी एस हा जो तयार झालाय हा अर्धवर्तुळामध्ये, बघा व्यासाच्या वरती अर्धवर्तुळ आहे, अर्धवर्तुळामध्ये कसं आहे, अर्धवर्तुळामध्ये आंतरलिखित आहे आणि आपल्याला नियम माहिती आहे की जो कोन अर्धवर्तुळामध्ये आंतरलिखित असेल तो कोन नव्वद अंशाचा असतो, म्हणून कोन आर पी एस हा कसा आहे तर नव्वद अंशाचा आहे. ठीक आहे, ह्याला विधान नंबर एक द्या. आता बघा जर पी नव्वद अंशाचा झाला, आता हा पी जो कोन आहे हा नव्वद अंशाचा झाला म्हणजेच रेषा एस पी हा आर टी वरती लंब आहे हे सिद्ध होतं, म्हणून आपण दुसरा मुद्दा असा लिहू शकतो की <clears throat> वाटल्यास हे असं लिहिण्याच्या ऐवजी म्हणून पहिला मुद्दा इकडे टाका, आर पी एस हा नव्वद अंशाचा आहे. दुसरा मुद्दा म्हणून एस पी लंब कशावरती तर आर टी वरती हे आपण बोलू शकतो, कारण की एखादी रेषा दुसऱ्या रेषावरती जर इंटरसेक्ट करत असेल आणि तिकडे नव्वद अंशाचा कोन तयार होत असेल म्हणजेच ती रेषा दुसऱ्या रेषेवरती लंब आहे हे सिद्ध होतं. म्हणून एस पी लंब आर टी याला कारण लिहायचं विधान कितीवरून तर एक वरून. विधान एक वरून आपण बोलू शकतो की हा पी कोन सॉरी एस पी हा लंब आहे कशावरती तर आर टी वरती. आणि ज्या पद्धतीने जर एस पी लंब आर टी वरती आहे त्याच्यामुळे लंब काय करतो दोन्ही बाजूला नव्वद नव्वद अंशाचे कोन तयार करतो. म्हणजेच काय जर का आपण त्रिकोण एस पी टी मध्ये विचार केला तर पी पण नव्वद अंशाचा आहे. मग तिसरा पॉइंट आपण लिहू शकतो की त्रिकोण एस पी टी मध्ये कोन पी किंवा टी पी एस हा कसा आहे तर नव्वद अंशाचा होईल, कारण की एस पी लंब आहे आर टी वरती हे आपण विधान दोन मध्ये सांगितलंय. म्हणजेच काय की विधान दोन वरून, विधान दोन वरून, ठीक आहे. म्हणजेच काय की त्रिकोण एस पी टी हा काटकोन त्रिकोण झाला. म्हणजेच काय चौथा मुद्दा आपण लिहू शकतो की त्रिकोण एस पी टी हा काटकोन त्रिकोण आहे आणि काटकोन त्रिकोणामध्ये जर एक कोन नव्वद अंशाचा असेल तर उरलेले दोन कोन हे लघु कोन असतात, म्हणजेच ज्यांचं मेजर नव्वद नव्वद अंशापेक्षा एक्झॅक्टली म्हणजे एक शंभर टक्के कमीच असणार, कारण की जर हा नव्वद अंशाचा आहे पूर्ण त्रिकोण एकशे ऐंशी अंशाचा असणार आहे. त्याच्यामुळे भले हा एस जरी एकोणनव्वद एटी नाईन डिग्रीचा झाला तरी हा टी वन डिग्रीचा होईल, म्हणजेच दुसरा कोणताच कोन नव्वद अंशाचा तयार होणार नाही. म्हणून उरलेले दोन कोन आपण पाचवा मुद्दा लिहू शकतो की म्हणून कोन पी टी एस म्हणजेच टी कोन किंवा कोन, चला पहिला पी टी एस दाखवून घ्या, कोन पी टी एस व कोन दुसरा कोणता एस आहे म्हणजेच पी एस टी लिहू शकतो आपण. पी एस टी हे कसे आहेत तर लघु कोन असतील, लघु कोन असतील, ठीक आहे. जर काटकोन एस पी टी मध्ये पी नव्वद अंशाचा आहे, पी कोन हा नव्वद अंशाचा आहे, तर उरलेले टी आणि एस हे दोन्ही कोन कस दोन्ही पण कोन कसे असणार, लघु कोन असणार. आणि जर का हा टी लघु कोन आहे तर आर टी एस म्हणून सहावा मुद्दा आपण लिहू शकतो की कोन आर टी एस हा लघु कोन आहे.
लघुकोन आहे. हे कशावरून लिहू शकतो की आपण विधान चार आणि पाच वरून, कारण का चार मध्ये आपण प्रूफ केला की एस पी टी काटकोन त्रिकोण आहे, पाचव्या मुद्द्यामध्ये हे दोन्ही पण कोन लघु आहेत. मग एकाच त्रिकोणाचा म्हणजे जर का एस पी टी आणि त्रिकोण आर टी एस चा विचार केला तर टी हा सामायिक कोन आहे आणि जर एस पी टी मध्ये टी लघु कोन आहे तर आर टी एस मध्ये पण टी हा लघुच कोन असणार आहे, कारण की सामायिक कोन आहे तो. म्हणून याला कारण लिहू शकतो की आपण विधान कशावरून तर चार आणि पाच वरून, चार व पाच वरून. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण आर टी एस हा लघुकोन आहे हे प्रूफ केलेलं आहे. ठीक आहे, या पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाचवा आहे आपल्या समोर. काय दिलं की कोणताही आयत हा चक्रीय चौकोन असतो हे सिद्ध करा, असा प्रश्न आहे. ठीक आहे, तर एखादा आयत आपण पकडूया, समजा ए बी सी डी आपल्याकडे आयत आहे. ए बी सी डी हा काय आहे तर आयत आहे आपल्याकडे. आयताचा गुणधर्म आपल्याला माहिती आहे की आयताचे चारी पण कोन कसे असणार तर नव्वद नव्वद अंशाचे असणार. नव्वद अंशाचे असणार म्हणजेच काय, आपल्याला हा चक्रीय चौकोन बरोबर याचं रिलेशन लावायचं आहे. चक्रीय चौकोनाचा गुणधर्म पण आपल्याला माहिती आहे की समोरासमोरचे कोन एकमेकांना पूरक असतात, म्हणजेच काय नव्वद अंशाचे असतात, त्यांची बेरीज केली तर. ठीक आहे, तर बघा ए आणि सी ची जर बेरीज केली, हा नव्वद हा नव्वद एकशे ऐंशी होणार. एकदम सोपा प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या भाषेत पण सोडू शकता. चला एक आपण टाइमपास म्हणून एक हा प्रश्न, टाइमपास नाही बोलू शकत, परीक्षेला येऊ शकतात असे प्रश्न दोन किंवा तीन मार्कांना, पण एकदम सोपा कन्सेप्ट आहे, समजून घेऊ आपण. ठीक आहे, आपल्याला काय माहिती आहे की चौकोन ए बी सी डी हा काय आहे तर आयत आहे, कारण की आपल्याला पक्षामध्येच दिलंय कोणताही आयत म्हणजे आपल्याकडे आयताचीच आकृती गृहीत धरायची आपल्याला, म्हणजे हा पक्ष आहे आपल्यासमोर. ठीक आहे, आणि जर का आयत असेल तर आयताचे गुणधर्म माहित आहेत आपल्याला काय, तर विधान नंबर एक द्या की आयताचे चारी पण कोन नव्वद अंशाचे असणार, म्हणजेच काय कोन ए बरोबर कोन बी बरोबर कोन सी बरोबर कोन डी हे कसे असणार, बरोबर नव्वद अंशाचे असणार. ठीक आहे, दुसरा मुद्दा काय लिहू शकतो आपण, जर का हे चारी पण कोन नव्वद अंशाचे आहेत तर आपल्याला आयत हा आणि चक्रीय ह्या दोघांमधला काही ना काहीतरी रिलेशन लावायचं आहे. तर चक्रीय चौकोनाचा गुणधर्म आपल्याला माहिती आहे की समोरासमोरचे कोन कसे असतात तर पूरक असतात, म्हणून आपण जर का ह्याचे समोरासमोरचे कोन धरला, मग ए च्या को समोर कोण आहे तर सी आहे, ए नव्वद अंशाचा सी पण नव्वद अंशाचा, तर यांची बेरीज करून बघितली आपण कोन ए अधिक कोन सी बरोबर किती होणार तर नव्वद प्लस नव्वद किती होणार एकशे ऐंशी अंश. ठीक आहे, म्हणजेच आपण बोलू शकतो की कोणताही आयत हा चक्रीय चौकोन असतो का, कारण की समोरासमोरच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश येणार. म्हणून आपण तिसरा मुद्दा लिहू शकतो की चौकोन ए बी सी डी किंवा म्हणजेच कोणताही आयत कोणताही आयत हा कसा असणार तर चक्रीय चौकोन असणार, चक्रीय चौकोन असणार. याला कारण लिहा की काय कारण लिहू शकतो, चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास. जर चक्रीय चौकोनाच्या कोनांची एकमे समोरासमोरचे कोन पूरक आहेत तर तो चक्रीय चौकोन आहे, म्हणजेच हा त्या प्रमेयाचा व्यत्यास आहे. म्हणून आपण याला कारण लिहू शकतो की चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास. ठीक आहे, व्यत्यासानुसार हे सिद्ध होतं की समोरासमोरचे कोनांची बेरीज जर एकशे ऐंशी अंश येते म्हणजेच दिलेली आकृती आपल्यासाठी काय तर चक्रीय चौकोन आहे. ठीक आहे, सोपं होत आहे. प्रश्न क्रमांक सहा बघूया. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा आत्ताच वाचला मी, सेम आहे जो प्रश्न क्रमांक पाच आपण सोडवलेला चक्रीय चौकोन रिलेटेड. तर प्रश्न क्रमांक सहा पण सोपाच आहे. I hope की तुम्ही तो स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न कराल. जर नाहीच समजलं तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर कोणाला आलं नाही तर त्याच्यासाठी एक वेगळा छोटासा लेक्चर बनवू आपण, शॉर्ट व्हिडिओ बनवू. आता आपण पटकन प्रश्न क्रमांक सात बघूया. म्हणजेच काय की जे दोन प्रमेय आज नव्याने आपण शिकलेलो त्या दोन प्रमेयांचा वापर प्रश्न क्रमांक सात आणि आठ साठी आपल्याला करायचा आहे. म्हणून सात आणि आठ पटकन बघूयात, म्हणजेच आपला सरावसंच तीन पॉईंट चार सोडवून होईल. प्रश्न क्रमांक सात काय दिलाय की एक वर्तुळ दिलाय आणि एक बाह्य कोन दिलाय आणि इन्फॉर्मेशन काय दिलाय की मापकंस एन एस म्हणजे हा, सॉरी एस इकडे काढलाय मी, मापकंस एन एस म्हणजे हा वाला कंसाचं माप दिलं एकशे पंचवीस अंश, मापकंस ई एफ म्हणजे हा छोटा वाला जो कंस आहे हा छोट्या वाला कंसाचं माप दिलं सदतीस अंश. आणि ह्या दोन गोष्टींवरून आपल्याला काय काढायचं आहे तर कोन N M S, N M S म्हणजे हा एम कोन किती आहे तो आपल्याला काढायचा आहे. सोपा आहे, प्रमेय प्रमेय नाही, गुणधर्म आपल्याला माहिती आहे की हा जर एम कोन काढायचा आहे. आता आपण डायरेक्ट उत्तराला सुरुवात करूया की जर आपल्याला कोन एन एम एस जर काढायचं तर याच्यासाठी एक सूत्र आहे छोटंसं, ते काय आहे तर हा एम कोन कशाबरोबर असेल तर अर्धा असेल कोणाच्या तर मोठ्या कंसातून छोट्या कंसामधचा वजाबाकी करून जेवढं उत्तर येईल तेवढं. म्हणजेच काय की माप कंस एन एस वजा माप कंस ई एफ. ठीक आहे, दोघांची पण माप आपल्याला माहिती आहेत. काय येणार, एन एस चं माप दिलं एकशे पंचवीस, तर आता डायरेक्ट आपण व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू. एकशे पंचवीस वजा ई एफ ची व्हॅल्यू आपल्याला दिले ते म्हणजे सदतीस अंश.
ठीक आहे, यांची वजाबाकी करू आणि जे काय उत्तर येईल ते आपलं असेल, त्याला एकशे दोन पट करू, जे काही उत्तर येईल ते आपला मा मापकोन एन एम एसचा असेल. ठीक आहे, तर एकशे पंचवीस मधून सदतीस घालवायचे आहेत, तर पाचातून सात नाही जाणार, पंधरातून सात गेले तर आठ उरले, हातच्याला एक, बारातून चार गेले आठ उरले परत, म्हणजेच काय की अठ्ठ्याऐंशी उरले. ठीक आहे, हो अठ्ठ्याऐंशीच येईल. तर एकशे दोन गुणिले अठ्ठ्याऐंशी म्हणजेच ह्या दोनने पण एटी एटला भाग लावू शकतो. टू फोर जा एट, टू फोर जा एट, म्हणजेच काय फोर्टी फोर उरले, म्हणजेच कोन एन एम एस बरोबर किती असेल तर चव्वेचाळीस अंश असेल. सोपं असं आहे, सूत्र फक्त लक्षात ठेवणे गरजेचं आहे. दोन प्रकारच्या क्रिया आहेत आजच्या प्रमेया किंवा गुणधर्मासाठी, की एखाद्या वर्तुळाच्या बाह्य कोन असेल तर त्या दोन कंसांचं रिलेशन कसं लावतो आपण, मोठ्या कंसातून लहान कंसाची वजाबाकी करतो, जे काय उत्तर आहे त्याच्या एक छेद दोन पट म्हणजे अर्धा असेल कोणता तर बाह्यवाला बिंदू किंवा बाह्य बिंदूतून तयार झालेला कोन. आणि दुसरा प्रमेय बघितलेला आपण, त्याच्या रिलेटेड एक प्रश्न आहे, पटकन बघूयात म्हणजे तुम्हाला समजेल. तर मित्रांनो आठवा आणि ह्या सराव संचामधला शेवटचा प्रश्न आहे आपल्यासमोर. अगेन एक आकृती दिली आहे, दोन जीवा दिल्या आहेत, दोन जीवांचं नाव काय, जीवा ए सी आणि डी, ए सी ही एक जीवा, डी ई ही एक जीवा, हे परस्पर बी बिंदूमध्ये छेदतात हे दिले, म्हणजे हा त्यांचा छेदन बिंदू झाला बी, बी बिंदूमध्ये छेदल्या. पुढे काय झालं, जर कोन A B A B E म्हणजे हा वाला कोन किती दिलाय तर एकशे आठ अंश दिलाय, एकशे आठ अंश दिलाय. तर आपल्याला अजून एक इन्फॉर्मेशन काय दिलंय की मापकंस ए ई, ए ई बघा हा हा वाला दिलाय नाईन्टी फाय पंच्याण्णव अंश. तर मापकंस डी सी काढायचा आहे, डी सी हा वाला कंस आपल्याला किती आहे तो फाइंड आउट करायचा आहे. सोपं आहे, वर्तुळाच्या आतमध्ये दोन जीवांमध्ये जर जे दोन जीवांमुळे जर दोन कोन तयार झालेत, म्हणजे ऍक्च्युली चार होतात पण आपल्याला इकडे एक कोन दिलाय म्हणजे ह्या आणि ह्या कोनाचा संबंध आपल्याला दिलाय. जरी हा कोन काढायला सांगितला असता तरी हे दोन कंस आपण वापरले असते. आता आपल्याला हा कोन ए बी चं रिलेशन दिलंय म्हणजेच हा कोन आणि हे दोन कंस यांच्यामध्ये काही ना काहीतरी रिश्ता आहे, काही ना काहीतरी संबंध आहे, तेच आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, आणि हा संबंध आपल्याला माहिती पण आहे. ठीक आहे, तर आपण आता डायरेक्ट सुरुवात करतोय की आपल्याला माहिती आहे की कोन ए बी ई हा कसा असेल तर एक छेद दोन पट असेल कोणाच्या, ह्या कोनांच्या रिलेटेड जे पण किंवा ह्या दोन कोनांनी खंडित केलेले जे पण कंस आहेत त्यांच्या त्यांचं रिलेशन आपल्याला माहिती आहे की हा वाला कंस हा वाला कंस यांची जर बेरीज केली आणि त्यांचं अर्ध केलं तर हा वाला कोन येतो. ठीक आहे, तेच आहे की कंस माप कंस एई माप कंस एई अधिक माप कंस डीसी ह्या दोन कोनांची बेरीज ही कशी असेल तर डबल असेल ह्या कोनाच्या, म्हणजेच ह्या कोनाचं माप ह्या दोन कंसांच्या बेरजेचा अर्धा असेल, माप कंस डीसी. ठीक आहे, तर आपण व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू. कोन ए बी ई चं तर मेजर आपल्याला दिले ते म्हणजे एकशे आठ अंश is equal to हे एकशे दोन तसेच्या तसे. इकडे मापकंस ए ई आपल्याला माहिती आहे ते नाईन्टी फाय आणि डी सी आपल्याला माहिती नाही, तर मापकंस डी सी जसंच्या तसं. ठीक आहे, आता हे दोन आहेत बरोबरच्या या साईडला आहेत, ह्याला इकडे पाठवू, काही ना काहीतरी रिलेशन होईल. दोन खाली ठेवून तर काहीच फायदा नाही आपल्याला, तिकडे बघून पाठवू काहीतरी फायदा होईल. हे एकशे आठ बरोबर मल्टिपलला येतील आणि इकडे काय उरेल तर आता मी कंस खोलतो डायरेक्ट, नाईन्टी फाय अंश अधिक काय उरेल तर माप कंस डी सी. ठीक आहे, यांचा गुणाकार करून घेऊ आपण. आठ दुने सोळाचे सहा हातच्या एक, दोन शून्य शून्य हे एक खाली आणि टू वन जा टू म्हणजे दोनशे सोळा आलं. इकडे नाईन्टी फाय अधिक मापकंस डी सी. ठीक आहे, आता आपल्याला फक्त मापकंस डी सी पाहिजे, तर हे नाईन्टी फाय कशाला ठेवायचे त्याच्याबरोबर, याला पण बरोबरच्या त्या साईडला पाठवा, हे प्लस मध्ये तिकडे येऊन मायनस होतील. दोनशे सोळा minus ninety five is equal to माप कंस डी सी. म्हणजे ह्यांची वजाबाकी करून जे उत्तर येईल ते असेल मापकंस डी सी. खतम कहाणी. घालवा बघू, सहातून पाच गेले एक राहिला, एक मधून तर नऊ नाही जाऊ शकत, अकरातून नऊ घालवले तर किती होतात, इकडचा एक अच्छा इथे घेतला, अकरातून नऊ घालवले तर दोन उरतात. ठीक आहे, इकडे एक अच्छा म्हणजे दोनातून एक गेला एक उरला, किती उरलं तर एकशे एकवीस उरले. हो बरोबर आहे, एकशे एकवीस उरले. हे काय आहे तर माप कंस डी सी. एकदा करून बघूया काय, दोनशे सोळा वजा नाईन्टी फाय, सहातून पाच एक, अकरातून नऊ दोन, हातच्याला एक, दोनातून एक एक, बरोबर एकशे एकवीस अंश उरलं. म्हणजेच काय की माप कंस डी सी बरोबर किती येतील तर एकशे एकवीस अंश. दक्षिणा द्यायचे एकशे एकवीस रुपयाचे, आणि हे उरलंय आपलं डी सीचं उत्तर आलं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सोपी सोपी उदाहरणं असतात, फक्त गुणधर्म एकमेकांशी काय रिलेशन आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. वारंवार मी प्रत्येक लेक्चरमध्ये तेच सांगतो. म्हणजेच काय की तुम्हाला फक्त शिकायचं नाही तर डिटेलमध्ये कोण कोणाचा मामा काका भाचा भाऊ बहीण लागते हे आपल्याला जर माहिती असेल तर बीजगणित आणि भूमिती म्हणजेच maths one maths two algebra geometry आपल्याला एकदम सोपं जाणार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सरावसंच तीन पॉईंट चार आपले आज फायनली सोडून झालेलं आहे. ह्याच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच तीन पॉईंट पाच घेऊन भेटूयात. आजच्यासाठी एवढंच. Good bye, have a nice day.